पस्तीसाव्या वर्षी महाराज दिल्लीला गेले. हे महाराजांचं कर्तृत्व आहे. तिथे गेल्यानंतर औरंगजेबानं महाराजांना अपमानित करण्याचा प्रयत्न केला. महाराज दिल्लीला कडाडले होते. राम सिंह हमारे सामने जो खड़ा है वो कौन है? महाराज ये महाराज जसवंत सिंह. तू भी जानता, तेरा बाप भी जानता, तेरा बादशाह भी जानता कि मैं मराठा रियासत का राजा हूं. जानबूझकर मुझे अपमानित किया जा रहा है. त्याने सांगितलं होतं, आहिस्ता बोलिए राजा साहब, औरंगजेब के सामने ऊंची आवाज करने वाले की गर्दन मार दी जाती है. महाराजांनी सांगितलं, हम किसी से डरते नहीं. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गरजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती ना मुळी तुझी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जवाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गरजला महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
महाराजांनी लाचारी कधी पत्करली नाही. कुत्र्याच्या समोर तुकडा टाकावून कुत्र्याने शेपूट हलवावं या महाराष्ट्राला कधी जमलंच नाही. नाही नाही नाही. स्वाभिमानानं जगणं महाराजांनी आम्हाला शिकवलं. असा राजा पुन्हा होणे नाही. चित्राची पूजा नाही होत बरं इथे. लई लोकांचे चित्र चांगले आहेत महाराज. माणूस जे जेवढा मोबाईलच्या डीपीवर सुंदर दिसतो तितका ओरिजिनल सुंदर नसतोच, आणि जितका आधार कार्डावर बोगस दिसतो तितका ओरिजिनल बोगस पण नसतो. चित्राची नाही, चारित्र्याची पूजा. या जगात ज्यांचं चारित्र्य होतं त्यांचेच पावणे चारशे वर्षापासून या महाराष्ट्रात जयंती साजरी होते. आपली तर कोणी पुण्यतिथी बी साजरी करत नाही हो. हं? त्याच्यासाठी कर्तृत्व लागतं, तेवढा आदर लागतो, देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी त्या ठिकाणी आपलं योगदानही लागतं. असो, ज्ञानोबाराय माया आहे, जयाने घातली मुक्तीची गबांधी. मग काहो ज्ञानोबाराया, तुमचा काला खाण्याचा काही नियम प्रोटोकॉल दंडक आहे का? महाराज म्हणतात आहेत ना. काय दंडक आहे? अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये
एकमेका देवो मुखी ओ, एकमेका देवो मुखी ओ, एकमेका देवो मुखी ओ, एकमेका देवो मुखी.
एकमेका देवो मुखी, एकमेका देवो मुखी, ओ एकमेका देवो मुखी, एकमेका देवो मुखी,
एकमेका देवो मुखी ओ, एकमेका देवो मुखी ओ, एकमेका देवो मुखी ओ, एकमेका देवो मुखी.
एकमेका देवो मुखी, एकमेका देवो मुखी, आ एकमेका देवो मुखी, एकमेका देवो मुखी.
हा सुखी घालू उंबरी, सुखी घालू उंबरी ओ, वैकुंठी तो ऐसे नाही ओ, वैकुंठी तो ऐसे नाही ओ, वैकुंठी तो ऐसे नाही ओ, वैकुंठी तो ऐसे नाही.
सुखे घालू उंबरी, सुखी घालू उंबरी, एकमेका से नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, आ कुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
वैकुंठी हरी बोल, जय हो जय हो. वा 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 वा, एकदा टाळ्या वाजवा ना त्यांच्यासाठी. महाराष्ट्रातले दोन दिग्गज असताना त्यांच्या समोर म्हणणं याच्याकरता एक काळीज वाघाचंच लागतं महाराज. आणि सगळे छावे आहेत महाराजांचे, शरद महाराजांचे. पंच्याहत्तर लेकरं संस्थेत आहे. कीर्तन करणं सोपं आहे, कीर्तनकार बनवणं लय कठीण आहे महाराज. कीर्तन करणं सोपं आहे, इतकं बी सोपं नाही ते.
एक वाक्य चुकलं की क्लिप अख्ख्या महाराष्ट्रात फिरती का. आणि दोन महिने झोपूच दिलं नाही बाबा लोकांनी मला. आजान म्हटली होती म्हणे, इतका त्रास झाला बाबा, न सांगितलेलंच बरं. मला सांगायचं होतं वेगळं, सगळं माझ्या बोकांडी येऊन पडलं ते. ज्याला अक्कल नाही तो बी शहाणपणा शिकवायचा तेव्हा. असं कुठे चालतं का, हे आपल्या धर्मात बसतं का? अरे तुझं काय योगदान आहे धर्मासाठी ते तर सांग. फुटका डोळा इथे तू चिपकावतो इकडे माणसा. आपलं योगदान काय? मागचं पाहायचं नाही, पुढचं पाहायचं नाही, मधलंच काढायचं. त्याच्यामुळे युट्यूबचे सगळे कीर्तनच बंद आहे, टाकूच द्यायची नाही. पण मग आता आमचं पोरग एकदम जवळच आहे आणि माझे सगळे कीर्तन तोच टाकतो. त्याच्यामुळे मायबापा विठ्ठला आमच्या अनिकेत आणि सगळे धार्मिक कार्यक्रम एकही त्याच्यामध्ये दुसरं कोणी काहीच पाहायला मिळणार नाही. मला सांगायचं काय तुम्हाला, कीर्तन करणं सोपं आहे, कीर्तनकार घडवणं लय कठीण आहे. पंच्याहत्तर लेकरं महाराजांच्या संस्थेत शिकतायत आणि म्हणून ध्यानात ठेवा, या संस्थांना टिकवणं आपल्या हाती आहे. हे टिकले तर पुढे टाळकरी तयार होतील. कीर्तनकार तर दररोज तयार होत आहेत, पण टाळकरी, मी तर असं म्हणतो की पुढे जर अशी अशा संस्था जर राहिल्या नाही, यांना जर आपण संगोपित केलं नाही तर पुढे ते कराओकेवरती कीर्तन करावं लागेल. मागे बॅकग्राऊंड म्युझिक लावायचं आणि कीर्तनकारांना एकट्यानंच बोलायचं, अशी परिस्थिती होईल. म्हणून या संस्थांचं संगोपन करणं आपली खूप मोठी जबाबदारी आहे. या वयात यांना वाटत नसेल का आपण कॉलेजला जावं, शाळेत जावं, उन्हाळक्या कराव्यात, हे मागच्या जन्माचे पुण्य आहे मायबाप असो. आणि मला महाराजांनी सांगितलं, महाराज मला ढोरकींचं या मंडळींचं सगळ्यात मोठं योगदान माझ्या संस्थेला, हेही तुमचं मोठेपण आहे. महाराज म्हणतात, एकमेका देवमुखी सुखी घालू हुंबरी. हुंबरी हा खेळ आहे. तुशी कोण घाली हुंबरी, तू आपली मावशी मारी येली. याची मावशी कोण हो? पूतना. सख्खी होती का? मानलेली होती. मुंह बोली हिंदीमध्ये. तुझं लागी वधी उपजला मजा आधी. या कंसाने तातडीची बैठक बोलवली, इमर्जन्सी. कंस चाणूर मुष्टिक वक्रदंत शिशुपाल शालो विद्रोह पाउंड्रिक द्विविध सगळ्या दैत्यांना बोलवलं. माझा वैरी, माझा रिपू, माझा दुश्मन, माझा शत्रू जन्माला आला. सगळ्यांनी सांगितलं मारून टाका, मारून टाका, मारून टाका. अरे पण मारायला जाईन कोण? उंदरांनी सभा घेतली. उंदरांनी सांगितलं आपली बरीचशी भावकी मांजरनं फोडलेली. म्हणले मग मांजर आली की कळायला पाहिजे, काहीतरी सुचवा. एक मोठा उंदीर उभा राहिला. म्हणले मी बोलू का? म्हणले बोला. म्हणले मांजरच्या गळ्यात घंटा बांधा. सगळ्यांना पटलं ते, चिवडा खाऊन सगळे मोकळे झाले. पण मांजरच्या गळ्यात घंटा बांधायला जाईन कोण? जो जाईन तो तर नाश्त्यासारखा जाईन. तसं याला मारायचंय पण मारायला जाईन कोण? त्या मंत्रिमंडळात एक महिला आरक्षित सीट होतं. तुमचं आरक्षण आजकालचं नाही माय, एस टी मध्ये पन्नास टक्के आता झालं. तुमचं आरक्षण लय जुनं आहे, तसा तुमचा अधिकार लय मोठा आहे. तुम्हाला सगळे देव घाबरत्यात, नवरदेव सुद्धा.
एका बाईची नुसती नजर पडली तर तीन देव लहान लहान लेकरं होऊन पडले होते महाराज. एका बाईची रागानं नजर पडली तर सोन्याचं गाव जळून खाक झालं होतं. नुसती नजर पडू द्या, माणूस दोन तीन एकर विकायलाही मागे पुढे पाहत नाही. नजर येते नजर, हा नाद करायचा नाही नाद. चांगल्या चांगल्यांचा टांगा पलटी घोडा फरार झाला. बाई ती बाई नाद करायचं नाही. कपड्याच्या दुकानासमोर प्लास्टिकची बाई पाहिली तरी माणूस उभा राहून जातो आणि जवळ गेला म्हणतो अरे बापरे डुप्लिकेट आहे का नो. कामाजी कोतवाल याने नाडले बहुतांसे, हरिहराची अब्रू घेतो भय नाही त्यासे. अवघड आहे ते. योग माया आहे तुम्ही, योग माया जगत जननी आई भवानी ते स्वरूप आहे तुमचं. असो ती सांगितलं कंसाला मी मारते रे. अगं म्हणले तू मारशील कशी, तू दिसायला किती विद्रूप भयानक आहे. ती म्हणले ते टेन्शन न घेऊ, मी ब्युटी पार्लरमध्ये जाऊन मेकओव्हर करून येते. पुतना गेली, सगळा शृंगार केला. नामा म्हणे आली नंदाचे अंगणा, स्वरूप सुंदर देवांगना. यशोदा मातेनं देवाला पाळण्यात टाकलं होतं, झोपवलं होतं. अंगणात आली तर पुतना सुंदर रूप घेऊन आली होती. भरजरीचे वस्त्र, दिव्यालंकार. यशोदा मातेनं तिला पाहिलं, मातेला वाटलं अप्सरा आली की काय बा आपल्या घरी. पुतण्याने विचारलं, म्हणले का ग तुला पोरगा झाला? म्हणले हो. म्हणले मला निरोप नाही, बातमी नाही, मेसेज नाही, मिस कॉल नाही, स्टेटस नाही, फेसबुकला नाही, इन्स्टाला नाही. अगं म्हणले मी तुला ओळखलंच नाही. म्हणले मी तुझी बहीण. यशोदा माता म्हणली मला सख्खी बहीण नाही, चुलत बहीण नाही, मावस बहीण नाही, आत्या बहीण नाही, गुरु बहीण नाही, दूध बहीण नाही आणि सावत्र बहीण नाही. सात बहिणीपैकी मला कोणतीच बहीण नाही. तू कोणती बहीण आहे? ती म्हणली मी तुझ्या आईच्या बहीणच्या जनांच्या देराणीच्या जेठाणीच्या मोठ्या पोरची लहान सून आहे. म्हणले सांगा बरं काय नातं होईल? काल्पनिक सांगितलं. तेव्हा सांगितलं झोपला येतो. झोपला येतो म्हटल्याबरोबर उठून बसला. तो म्हणला येडी मी का झोपा जोडायला आलोय का? हे माझं बवणीचं गिराईक आहे आणि चांगला दुकानदार बवणीचं गिराईक सोडत नाही. आणि देव झोपला तर आपलं कसं होईल? देव झोपत नाही, नुसत्या कधी कधी डुलक्या मारतो. एकदा मारली होती त्याने डुलकी गणेश चतुर्थीच्या गणेश अनंत चतुर्दशीच्या दिवशी लातूर जिल्ह्यामध्ये खिल्लारी नावाच्या गावात नुसती डुलकी मारली होती. काय झालं तुम्हाला काही सांगायची गरज नाही. दोन हजार तेरामध्ये केदारनाथला डुलकी मारली होती त्याने. काहींचा पत्ताच लागला नाही महाराज. मागे ते माळीन नावाचं गाव कोसळलं होतं. ही देवानं मारलेल्या ठळक ठळक डुलकी आहेत. ते नजर हटी दुर्घटना घटी त्याच्यातला प्रकार येतो. बसा रावसाहेब. विठाल विठाल.
विठाला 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 विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
ते लेकर कीर्तनात बसता हीच लय मोठी गोष्ट आहे महाराज. नाही पोरण कीर्तन नाही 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 आज तर ते मोबाईलमुळे लय अवघड झालंय. बरं ही पिढी टॅलेंट बी तितकीच आहे, हुशार पण तितकीच आहे. लेकरं एकदम शार्प आहेत. आहे की असं मायबाप पूतना गेली, देवाला उचललं, स्तनपान करायला लागली. मागच्या जन्मातली रत्नमाला बलिराजाची मुलगी होती. देवाला दूध आणि विष पाजायची इच्छा होती. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. देवान तिचं दूध पिऊन टाकलं, विष पिऊन टाकलं, तिचे पंचप्राण ओढले. तिने संस्कृतमधून दोन वेळा म्हटलं मुंच मुंच म्हणजे सोड सोड. देवाने सांगितलं मावशे मला माझ्या आईनं फक्त पकडायचं शिकवलेलं आहे, सोडायचं शिकवलंच नाही. मी एक तर कोणाला पकडत नाही, ज्याला पकडलं त्याचा बेडा पार केल्याशिवाय पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे, तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोने.
गेले नाही आले परत
तो का पंढरीशी गेला आणि पुन्हा जन्मा नाही आला.
जन्मा नाही
या न्यायाने पुतना संपवली. तू शिकवण घाली हुंबरी, तू आपली मावशी मारी गेली. आणि ते महाराज म्हणतात एकमेका देवमुखी सुखे घालू हुंबरी. मग का काला खाण्याचा अधिकारी कोण? तुका म्हणे वाळवंट. बरवे नीट उत्तम, बरव नीट उत्तम प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन. राजस तामस सात्विक बरव नीट उत्तम. वैकुंठी तो ऐसे नाही कवड काही काल्याचे विठोबा
कुमाई ढोबा
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा
ढोबा रखुमाई ढोबा
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय ठोबा
ढोबा रखुमाई
जय जय विठोबा
हा हा
ढोबा रखुमाई
रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमा. पुंडलिका वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज आदिशक्ती मुक्ताबाई
वरदा हरी विठ्ठल देव तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय,
ढोबा रखुमाई
जगद्गुरु तुकाराम महाराज
महाराज की जय, एकनाथ महाराज की जय,
शांती ब्रह्म एकनाथ महाराज सद्गुरु जोग महाराज छत्रपती शिवाजी महाराज.
की जय, महाराज की जय. शोभा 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 शोभा.
वा, एवढं खोदावं लागतं तेव्हा शिरा खाऊ घालतात तुम्ही. हे फुकट आहे काय? सगळं कष्टाचं आहे भाऊ. विठाल विठाल.
विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बरं, लेकरं इतके गोडे महाराज तुमच्या संस्थेतले सगळे, असं वाटतं एका एकाला जवाई करून घ्या.
होता का? अगं बाई लाजले वाटतं. उपजोनिया पडते येऊ काला काऊ दैवात वैकुंठित व्हायसे नाही कवळ काही काल्याचे. एकमेका देवमुखी सुखी घालून वैकुंठित व्हायचे नाही कवळ काही काल्याचे. एकमेका देवमुखी सुखी घालून वैकुंठित तुका म्हणे वाळवंट भरवे नीट उत्तम वैकुंठित व्हायचे नाही कवळ काही काल्याचे. ठळक बातम्या संपल्या. इथून पुढे माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नामा,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नामा.
ऐसे देई प्रेम काही कळा,
ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा. किंवा चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी तारू भवसागरीचे उचनीच अधिकारी. इथून पुढे भगवंताच्या गोकुळातल्या चरित्राचा उल्लेख करायचा आहे. देवाचे चरित्र चार ठिकाणचे, गोकुळातलं, वृंदावनातलं, मथुरेतलं आणि द्वारकेतलं. भगवान गोकुळात पाच वर्ष, वृंदावनात सहा वर्ष, मथुरेत चौदा वर्ष आणि द्वारकेत शंभर वर्ष राहिले होते. आता आकड्यांची बेरीज करा, पाच आणि सहा अकरा, चौदा पंचवीस आणि शंभर सव्वाशे. भगवान कृष्ण मृत्यूलोकात एकशे पंचवीस वर्ष राहिले. एकशे पंचवीस या आकड्याचे टोटल काय येते हो? एकशे पंचवीस याची बेरीज काय येते? बेरीज एक अन दोन तीन अन पाच आठ. याच्या जीवनात आठ आकड्याला फार महत्व आहे. अवतार कितवा?
आठवा.
आईच्या पोटी कितव्या क्रमांकानं आला?
आठ.
ज्या दिवशी जन्माला आला तिथे काय होती?
अष्टमी.
आईच्या समोर जेव्हा उभा राहिला तेव्हा किती वर्षाच्या रूपात होता?
आठ.
याची नावही आठच आहे. लाला कृष्ण, युगलकृष्ण, राधाकृष्ण, गोपाळकृष्ण, श्रीकृष्ण, भगवान कृष्ण, योगेश्वर कृष्ण, हा राधाकृष्ण. याची नावही आठ आहे. याला बायका बी आठच होत्या. रुक्मिणी, जामवंती, सत्यभामा, कालिंदी, मित्रबिंद्या, लक्ष्मणा, भद्रा, नाग्नजिती. याला बायकाही आठच होत्या. याला मित्र बी आठच होते. पेंद्या, सुदाम्या, वेड्याबकलं, बळीभद्र, श्रीदामा, बिल्वमंगल, मधुमंगल, हे सगळे त्याचे आठच आहे. याच्या जीवनात आठ आकड्याला फार महत्व आहे. आठ मराठीत असा आकडा आहे त्याला कुठेच गाठ नाही. सगळ्या आकड्यांना गाठ आहे. एकाला वरती, दोनाला बाजूला, तीनाला मध्ये, चाराला खाली, पाचाला वरती, सहाला सेंटरला आहे, साताला मुंडक्याला आहे, आठाला गाठच नाही. आठ हा बिना गाठीचा आकडा आहे. बरेच लोक आतल्या गाठीचे असतात म्हणून बोललो. तुम्ही आठवा मधुसूदन.
मधुसूदना.
सत्ययुग संपलं, द्वापारयुगाला सुरुवात झाली. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापाशी जाय, नैनी वाहे तोय सांगत असे. भगवंताला तीन बायका आहे, लीलादेवी, भूदेवी, श्रीदेवी. देवाला तीन बायका, लीलादेवी, भूदेवी आणि तिसरी श्रीदेवी. कोणती? ती नाही, जान्हवीची माई नाही, ती तर पाण्यात बुडून मेली. श्री म्हणजे संपत्ती. धरतीनं गाईचं रूप घेतलं, ती ब्रह्मदेवाकडे गेली. ब्रह्मदेव देवाचा मुलगा आहे, डायरेक्ट मालकाकडे गेली नाही. पूर्वी मर्यादा होती. पूर्वी पती पत्नी ज्येष्ठा श्रेष्ठांसमोर एकमेकाशी बोलत नव्हते.
बायकोला नाव घेऊन हाका मारत नव्हते. अहो का हो असं बोलायचे, रिस्पेक्ट देऊन बोलायचे. आता का रे का रे चहान रे, एकानं अशीच हाक मारली, का रे? बायको म्हणे कोण आहे रे? काय लाज राहिली नाही. अहो किती रिस्पेक्ट देऊन जुन्या काळातले लोक पत्नीशी बोलायचे. परवाच्या दिवशी शरद बाबा एक माणूस बस स्टँडवर बोलत होता, हॅलो ऐक ना पिल्लू, जेवलं का पिल्लू, झोपलं का पिल्लू? म्हटलं अर्ध्या तासानंतर मी म्हटलं दादा बकरीचं की कोंबडीचं? काय म्हणले महाराज काय बोलता तुम्ही, पंधरा दिवस अगोदर माझं लग्न झालं, माझ्या मिसेसला मी पिल्लू म्हणत होतो. म्हटलं गदड्या बायकोला पिल्लू म्हणतो, तिला पोरं झाल्या तिला हिडंबा म्हणणार आहे का तू? अरे लाजच राहिली नाही, हा मर्यादा राहिली नाही. जुन्या काळात जर गावाच्या वेशीतून मायमाऊली आली तर पायातल्या वाहना हातात उचलून घ्यायची. आता सुनबाई उच्च टाकाची चप्पल सासऱ्याजवळ देते, मामा याला पॉलिश मारून आणा. मामालाही लाज राहिली नाही, मर्यादा राहिली नाही. ब्रह्मदेवाकडे गेली, ब्रह्मदेव भगवंताकडे गेले. श्री अनंत मधुसूदन पद्मनाभ नारायण जगत व्यापक जनार्दन नारायण सगळ देवादेव कृपाळू केशव आनंद मानव सदाशिवा सहस्ररूपा. भगवंताची स्तुती केली, देवाला अवतार घ्यायचं सांगितलं. मथुरा मंडळ, शूरसेन, शूरसेनाचा मुलगा वसुदेव, वसुदेवाच्या सात बायका, शेवटची माता देवकी, देवकीच्या उदरामध्ये जन्माला यायचं आहे. मागच्या जन्माचं त्या ठिकाणी उसणं फेडायचं आहे. मागच्या जन्मात ती अदिती होती, या जन्मामध्ये आता देवकी आहे. भगवान तिथे अवतीर्ण होणार आहेत. सहा मुलं मारले, सातवा गर्भपतन पावला, आठव्यांदा संसाराला सुरुवात झाली. कंसानं वीस हजार सैनिक त्या गर्भगृहाच्या आजूबाजूला उभे केले. श्रावण महिना, वर्षा ऋतू, बुधवार दिवस, रोहिणी नक्षत्र, अष्टमी तिथी, रात्रीची वेळ आहे. कंसाचं सगळं सैन्य उभं आहे आणि काय चमत्कार झाला. खुल गए ताले सारे वै क्या बात हो गई, खुल गए ताले सारे वै क्या बात हो गई. आज जन्मे कन्हैया करामात हो गई, आज जन्मे कन्हैया करामात हो गई.
आज जन्मे कन्हैया जरा बात हो गई, आज जन्मे कन्हैया
बात हो गई.
खुल गए ताले सारे वै क्या बात हो गई, खुल गए ताले सारे वै क्या बात हो गई. आज जन्मे कन्हैया करामात हो गई, आज जन्मे कन्हैया करामात हो गई.
आज जन्मे
कन्हैया जरा बात हो गई, आज जन्मे कन्हैया क्या बात हो गई.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवान प्रकट झाले. क्रूर कंसाच्या बंदी शाळेत पहारे करी होते झोपेत, देवकी माता झाली प्रसूत, उघडिले दारे सारे अवचित, जोबड जोजोरे. भगवान प्रकट झालेत. नंदाच्या घराला मज नाही, गोकुळाला माया उपजले, तेथे ठेवी मज आणि येथे उचलला कमळापती पाहिजे बंधन गळती, विजांचा कळकळाट, ढगांचा कळकळाट, पावसाची रिपरिप, शेषांचं तर धरलं, यमुनेने वाट दिली, गोकुळामध्ये गेले, योग मायला डोक्यावर घेतलं, वसुदेव परत आले. भगवंताला नंदाची बहीण सुनंदा यशोदा मातेच्या जवळ ठेवलेलं आहे. सगळे झोपलेले, माया खाली अस्त्र रक्ष बाळा. नंदाच्या बहीण सुनंदेनं पाहिलं, नंद भैया ओ नंद भैया, क्या हुआ सुनंदा? नंद घरा नंद भयो जय कन्हैया लाल,
नंद घरा आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल,
आनंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की जय हो बाल गोपाल की,
जय कन्हैया लाल की जय हो बाल गोपाल की.
हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल,
ए हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की.
ए कोटी ब्रह्मांड के अधिपति लाल,
आ कोटी ब्रह्मांड के अधिपति लाल की.
आ गैया चराने आए जय हो पशुपाल,
आ गैया चराने आए जय हो पशुपाल की.
आनंद के आनंद भयो जय कन्हैया लाल,
आनंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की.
गोपाल कृष्ण भगवान की।
भगवान की जय.
चला देव रांगायला लागले. रांगतात ना इकडे? रांगायला काय म्हणतात इकडे? रांगणेच म्हणतात. शुद्ध मराठी तुमची. आमच्या भागात त्याला हंबा हंबा म्हणतात. हंबा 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 हंबा. माईलाही गोड बोलते, डिगी डिगी बाला स्वयंपाक झाला जेवायला चावलं, डिगी डिगी बाला. एका बाईनं पोराला पाळण्यात टाकलं, झोका देऊन गाणं म्हणायची, दिल्लीची केली किल्ली सुरतचा केला भाला, पप्या माझा दारू प्याला, अख्ख्या ढोरकींमध्ये धिंगाणा केला. देव रांगायला लागले. डाव्या गुडघ्याने रांगत आई मला लोणी दे म्हणत,
डाव्या गुडघ्याने रांगत आई मला लोणी मारत.
डाव्या गुडघ्याने रांगत आई मला लोणी दे म्हणत,
डाव्या गुडघ्याने रांगत आई मला लोणी म्हणत.
ए आई मला लोणी दे म्हणत, आई मला लोणी दे म्हणत,
आई मला लोणी दे म्हणत, आई मला लोणी दे म्हणत.
डाव्या गुडघ्याने रांगत आई मला लोणी दे म्हणत,
डाव्या गुडघ्याने रांगत आई मला लोणी दे म्हणत. डाव्या गुडघ्याने रांगत आई मला लोणी दे म्हणत.
तळवे तळ हात तळहात टेकीत, तळवे तळ हात तळहात टेकीत
डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, गुडघ्याने गुडघ्याने रांगत, तळवे
तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
एवढा चोपदार द्यावा मला. आजीला विचारून घ्या एकदा. हा फोन लावून मी चाललो म्हणा महाराजांसोबत. टेन्शन मध्ये आले ते, काय करावं बा. तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. देव रांगायला लागले, रांगता रांगता चालायला लागले, चालता चालता बोलायला लागले. पुढेही बहुत करणं. थांबणार रे, झालं ना थोडंसं राहिलं, ऐ दहाच मिनिटं राहिले. बरोबर जा जा, लय अर्जंट आहे. हा जा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आईच्या मांडीवरती जाऊन बसले. माँ मेरी प्यारी माँ, मेरी अच्छी माँ, मेरी बहुत सुंदर माँ, देखो माँ तू भी गोरे, पिताजी गोरे, दाऊ भैया गोरा, सारा घर बार गोरा, मैं अकेला काला हूँ. माँ तू भी गोरे, पिताजी गोरे, दाऊ भैया गोरा, सारा घर बार गोरा, मैं अकेला काला हूँ. यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. बोली मुस्कुराती मैया सुन मेरे प्यारे, गोरी गोरी राधिका के नैन गजरा रे, गजरा रे कजरा रे. काली नैन वाली ने कैसे जादू डाला इसलिए का ना माना और एक सफेद झूठ बोली, सच है बता मैं काला क्यों? तू भी गोरे, पिताजी गोरे, दाऊ भैया गोरा, सारा घर बार गोरा. देखो माँ, कल मुझे राधा मिली थी, उसने कहा कि तू भी गोरे, पिताजी गोरा, दाऊ भैया गोरा है. क्यों समझा रहा हूं मैं तुझे? हाँ? लाडला कन्हैया.